नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी संत या शब्दाची व्याख्याच बदलून टाकली. ते म्हणजे संत गाडगे महाराज. चला तर मग या अनोख्या संताच्या प्रवासाची गोष्ट ऐकूया.
एक क्षण विचार करा, जेव्हा संत हा शब्द कानावर पडतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर काय येतं? बहुतेकदा भगवी वस्त्र, शांत चेहरा, ध्यान लावून बसलेली व्यक्ती, हो ना? पण प्रत्येक संत असाच असतो का?
आता जरा हे वर्णन ऐका. काय वाटतं? हे कोणा संताचं वर्णन असेल असं वाटतंय का? थोडं गोंधळात टाकणार आहे नाही का?
हे वर्णन होतं संत गाडगे महाराजांचं. एक असे संत जे खरंच कुठल्याच पारंपरिक चौकटीत बसणारे नव्हते. चला त्यांच्याबद्दल जरा आणखी जाणून घेऊया.
उंच, धिप्पाड शरीरयष्टी, डोक्यावर चांदीसारखे चमकणारे केस आणि अंगावर अगदी साधं वस्त्र. पण त्यांची खरी ओळख होती त्यांच्या हातातली काठी आणि ते मातीचं भांडं, ज्याला गाडगं म्हणतात. आणि याच गाडग्यावरून लोक त्यांना गाडगे महाराज या नावाने ओळखू लागले. आणि एक खूपच रंजक गोष्ट म्हणजे त्यांना स्वतःची पूजा वगैरे केलेली अजिबात आवडायची नाही. कुणी जर त्यांच्या पाया पडायला आलं ना, की ते तिथून अक्षरशः पसार व्हायचे, कारण त्यांच्यासाठी माणसाची सेवा हीच खरी पूजा होती.
पण हा प्रवास नक्की सुरू कसा झाला हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या बालपणात म्हणजे डेबूच्या गोष्टीत शिरावं लागेल.
हो, गाडगे महाराजांचं मूळ नाव होतं डेबू. त्यांचा जन्म एका खूप गरीब कुटुंबात झाला होता आणि अगदी लहान वयातच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. पण लहानपणापासूनच डेबूमध्ये एक विलक्षण गुण होता. ते जे कोणतंही काम हातात घेतील ते अगदी मनापासून आणि एकदम परफेक्ट करायचे. आणि आपल्या आजूबाजूला दिसणारी गरिबी आणि दुःख पाहून त्यांचं मन नेहमीच खूप हळवं व्हायचं. आणि मग त्यांच्या आयुष्यात तो एक क्षण आला जेव्हा त्यांच्या मनातली ही तळमळ एका मोठ्या ध्येयामध्ये बदलली. डेबू आपल्या समाजातल्या काही गोष्टी बघून खूप अस्वस्थ व्हायचे. लोक व्यसनं आणि सणांसाठी कर्ज काढायचे. आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाण्याऐवजी नवस बोलायचे. देवाच्या नावाखाली प्राण्यांचा बळी दिला जायचा. हे सगळं बदललं पाहिजे असं त्यांना मनापासून वाटत होतं. तेव्हा त्यांना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की केवळ बोलून कोणी ऐकत नाही, शब्दांपेक्षा कृती जास्त प्रभावी असते. आणि याच क्षणी त्यांनी एक असा निर्णय घेतला ज्याने त्यांचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं.
अवघ्या 29व्या वर्षी डेबूनी आपलं घर, कुटुंब सगळं काही सोडून दिलं. त्यांनी ठरवलं की आता हे संपूर्ण जगच माझं घर आहे आणि इथली सगळी माणसंच माझे नातेवाईक आहेत. आणि इथूनच त्यांच्या खऱ्या लोकसेवेच्या प्रवासाला सुरुवात झाली.
मग त्यांनी समाजात बदल घडवण्यासाठी एक अनोखी पद्धत वापरली. त्यांचे दोन मुख्य साधन होते. एक म्हणजे कीर्तन आणि दुसरं म्हणजे खराटा.
ही त्यांची दुहेरी रणनीती होती. कीर्तनातून ते लोकांची मनं आणि त्यांचे विचार साफ करायचे आणि खराटा हातात घेऊन प्रत्यक्ष कृतीतून स्वच्छतेचा आणि सेवेचा संदेश द्यायचे. आधी काम आणि मग उपदेश असा त्यांचा खाख्या होता.
त्यांचा प्रभाव इतका जबरदस्त होता की त्यांच्या कीर्तनाला कधीकधी 10-10 हजार लोक जमायचे. त्यांचे सोपे, सरळ शब्द ऐकण्यासाठी लोक आतुर असायचे.
त्यांच्या शिकवणीचा गाभा अगदी साधा होता. ते लोकांना सांगायचे, अरे देव देवळात किंवा मूर्तीत नाहीये, तो तुमच्या आतमध्येच आहे. त्याला फक्त तुमच्या चांगल्या कर्मांमधून जाग करा.
त्यांची कामाची पद्धत एकदम ठरलेली होती. कोणत्याही गावात पोहोचले की ते आधी लोकांकडून खराटे, फावडी, घमेली मागायचे आणि सगळ्यांना सोबत घेऊन पूर्ण गाव स्वच्छ करायचे. आणि या कामाच्या वेळी जर कोणी त्यांच्या पाया पडायला आलं तर त्याला ते रागावून म्हणायचे, आधी कामाला लाग.
पण गाडगे महाराजांचं काम फक्त साफसफाई आणि कीर्तनापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी असा एक वारसा मागे ठेवला आहे जो आजही विटांच्या रूपात उभा आहे.
त्यांनी लोकांकडून मिळालेली मदत आणि स्वतःच्या कष्टाने अनेक धर्मशाळा, शाळा, नद्यांवरचे घाट आणि भुकेल्यांसाठी अन्नछत्र उभारली. त्यांचं काम हे समाजाच्या अगदी मूलभूत गरजा पूर्ण करण्यावर केंद्रित होतं.
महाराष्ट्रातल्या अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये, जसे की पंढरपूर, नाशिक, देहू, आळंदी, इथे आजही त्यांच्या कामाची साक्ष आपल्याला मिळते. जिथे कुठे दुष्काळ असेल, दुःख असेल किंवा लोकांवर संकट असेल, तिथे बाबा मदतीसाठी धावून जायचे.
त्यांच्या या सगळ्या कार्यामागे एक खूप खोल विचार होता, एक तत्वज्ञान होतं. देव म्हणजे नक्की कोण याचं उत्तर त्यांच्याकडे होतं.
गाडगे महाराजांसाठी देव म्हणजे कोण होता? तर समाजातले निराधार, अपंग, गरीब आणि दुःखी लोक. त्यांच्या मते देव मूर्तीत किंवा मंदिरात नाही, तर या गरजू लोकांमध्येच वसलेला आहे.
आणि हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं आणि कार्याचं सार सांगून जातं. पीडित आणि दुःखी लोकांची सेवा करणं हीच त्यांच्यासाठी खरी देवपूजा होती.
गाडगे महाराजांनी दिलेला हा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. तर मग थोडा विचार करूया, जर सेवा हीच खरी पूजा असेल तर आजच्या या जगात आपल्याला आपलं मंदिर कुठे सापडू शकेल? यावर नक्की विचार करा.